नमस्कार बहिणीनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बहिणीनो, तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे, ते तुम्ही चेक करायचे आहे आणि जर बहिणीनो ते ऍक्टिव्ह नसेल तर बहिणीनो तुमचे येणारे पुढचे हप्ते बंद होऊ शकतात. बहिणीनो, त्या गोष्टी तुम्ही अप्लाय करायच्या आहे आणि ते बघायचं आहे, ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करायचं आहे ऍक्टिव्ह आहे की नाही. ठीक आहे बहिणीनो, आता जे काय पुढचे हप्ते भेटणार आहे त्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच PM किसान योजनेबद्दल पण एक मोठी अपडेट समोर आलेली आहे बहिणीनो. आता फक्त 2 दिवस बाकी आहे बहिणीनो. आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की 18 नोव्हेंबर ही तुमची लास्ट डेट आहे, 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही केवायसी करू शकता. तर बहिणीनो, आता 2च दिवस बाकी आहे. ठीक आहे बहिणीनो, तर तुम्हाला कोणत्या गोष्टी चेक करायच्या आहे त्याबद्दल बहिणीनो मी तुम्हाला सांगणार आहे. बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो वेळ न वाया घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणीनो, तुम्हाला हा इंटरफेस दिसत असेल, हे फोटो तुम्हाला इथं दिसत असेल, सगळ्या बहिणींचं लक्ष आहे का बहिणीनो? मी पुन्हा एकदा सांगतोय, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे बहिणीनो. इथं तुम्हाला जे दिसत असेल तर बहिणीनो इथं तुम्हाला एक फोटो दिसत असेल, तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाता आणि eKYC करण्यासाठी तेथे क्लिक करता आणि तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून कॅप्चा टाकून OTP पाठवा याच्यावर क्लिक करता. तर बहिणीनो तुम्हाला असं येत आहे का? तुम्हाला असं पेज ओपन होत आहे का? हा तुम्हाला असा मेसेज येत आहे का, या आधार क्रमांकाची केवायसी झाली आहे? तर बहिणीनो जर तुम्हाला असा मेसेज येत असेल तर बहिणीनो ही पहिली गोष्ट आहे, तुम्हाला हे चेक करायचंय. तुम्हाला असा मेसेज येत असेल, असं तुम्हाला लिहिलेलं दाखवत असेल केशरी कलरच्या बॉक्समध्ये तुमची आधार कार्ड क्रमांकाची केवायसी झालेली आहे, तर बहिणीनो याचा अर्थ आहे की तुमची केवायसी सबमिट झालेली आहे सक्सेसफुली. जर ज्या बहिणीला असा मेसेज येत नाहीये तर बहिणीनो त्या बहिणीची अजून केवायसी झालेली नाहीये. कळतंय बहिणीनो? ठीक आहे बहिणीनो, तर पटकन जायचंय आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचंय की मला पण असा ऑप्शन येत आहे. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला असा ऑप्शन येत असेल तर बहिणीनो काळजी करायची काही गरज नाही, तुमची ई केवायसी सक्सेसफुली झालेली आहे. कळतंय बहिणीनो? ज्या ज्या बहिणींनी केवायसी केली आहे त्यांनी परत एकदा चेक करायचं आहे, आधार कार्ड नंबर टाकून चेक करायचं आहे तुम्हाला असं येत आहे का. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो ज्या ज्या बहिणीला असं येत आहे त्या त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो सर्वात महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला असं येत असेल तर असं नाहीये बहिणीनो तुमची केवायसी झाली म्हणून तुम्हाला सगळे हप्ते भेटतील, असं नाहीये बहिणीनो. आता तुमची हा मेसेज काय येतोय, कारण तुमची केवायसी सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच आता तुमची केवायसी सबमिट झाल्यावर याची पडताळणी केली जाते. जे काही सरकारी कर्मचारी असतात ते याची पडताळणी करतात, ज्या ज्या बहिणीने केवायसी सक्सेसफुली केली त्याची पडताळणी करतात. कळतंय बहिणीनो? पात्र असतील त्यांना हप्ते भेटणारच आहे बहिणीनो. त्यामुळे बहिणीनो कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो आता दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला इथं फोटो दिसत असेल बहिणीनो, तुम्ही जेव्हा eKYC केली होती तर तुम्हाला असं ग्रीन कलरचा बॉक्स आला होता का, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे? तुम्हाला असा मेसेज आला होता का, असा तुम्हाला इंटरफेस आला होता का जेव्हा तुम्ही eKYC ची लास्ट स्टेप पूर्ण केली होती? तर ज्या ज्या बहिणीला असा मेसेज आला आहे त्या बहिणींची केवायसी सक्सेसफुली झालेली आहे. पण बऱ्याच बहिणी अशा आहेत त्यांनी OTP पण टाकलाय, त्यांच्या वडिलांचं पण OTP आधार कार्ड देऊन OTP टाकलाय, पण त्यांनी शेवटची स्टेप करून होय नाही सिलेक्ट केली, पण त्यांना बऱ्याच बहिणी अशा त्यांना असा ऑप्शन नव्हता आला. कळतंय बहिणीनो? आणि काही बहिणींनी तिथेच केवायसी सोडून दिलेली आहे. तर बहिणीनो तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, जर तुम्हाला पण असा ग्रीन कलरचा बॉक्स आला असेल ज्यामध्ये लिहिलेलं आहे तुमची केवायसी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, तर समजायचं बहिणीनो तुमची केवायसी पूर्ण झालेली आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. ज्या ज्या बहिणीला असा मेसेज नाही आलेला त्या बहिणीची अजून केवायसी झालेली नाहीये. कळतंय बहिणीनो? तर बहिणीनो ज्या ज्या बहिणीला असं ग्रीन कलरच्या बॉक्स मध्ये आलेलं होतं तर बहिणीनो त्या बहिणीने स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे बहिणीनो. ठीक आहे, पटकन जायचंय बहिणीनो, या व्हिडिओच्या कमेंट मध्ये सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो, आता तिसरी खूप महत्वाची आहे बहिणीनो, सगळ्यांनी नीट आणि काळजीपूर्वक ऐकायची. तिसरी गोष्ट तुम्हाला इथं दिसत असेल तर बहिणीनो असा मेसेज कोणाकोणाला आलेला आहे. तुम्ही जेव्हा तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकता, कॅप्चा टाकता, OTP पाठवा याच्यावर क्लिक करता तर बहिणीनो तुम्हाला असा बॉक्स येतो. असा बॉक्स कोणत्या कोणत्या बहिणीला आला आहे पटकन सांगायचं बहिणीनो. तुम्हाला किंवा तुमच्या शेजारच्यांना पण असं आलं असेल तर बहिणीनो सांगायचं आहे, कारण बहिणीनो आपण याद्या तयार करत आहे. बऱ्याच पात्र महिला अशा आहेत त्यांना असा मेसेज आलेला आहे. याद्या तयार करत आहोत आपण, यांच्याबद्दल सरकारकडे मागणी करणार आहोत. कळतंय बहिणीनो? जर तुम्हाला किंवा तुमच्या शेजारच्यांना कोणाला पण असा मेसेज आला असेल की तो सदर आधार कार्ड क्रमांक योजनेच्या यादीत नाहीये तर बहिणीनो पटकन या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्या ज्या बहिणींना असा मेसेज आलेला आहे त्याबद्दल अजून सरकारने काही स्पष्टताच दिलेली नाहीये. कळतंय बहिणीनो? आता ज्या ज्या बहिणींना असा मेसेज आलेला आहे त्या बहिणी या बऱ्याच बहिणी या योजनेसाठी पात्र असून पण त्यांना असा मेसेज आलेला आहे. तर बहिणीनो सरकारने याबद्दल अजून काही स्पष्टता दिली नाहीये की यांच्या घरी चार चाकी वाहन आहेत का, यांच्या घरी कोणताही व्यक्ती टॅक्स भरत आहे का, अशा भरपूर जे काही अपात्रतेचे जे काही क्रायटेरिया होता ते याबद्दल अजून सरकारने काही सांगितलेलं नाहीये. तर बहिणीनो सरकारकडे आपण मागणी करणार आहोत याबद्दल. कळते बहिणीनो? कारण आज ज्यांना पण असा मेसेज येतोय बहिणीनो त्यांना हप्ते भेटणारच नाहीये, हे 100% बहिणीनो मी तुम्हाला आज सांगतोय, रेकॉर्डिंग करून घ्या. कारण बहिणीनो त्यांना असा मेसेज येतोय त्यांना पुढची ई-केवायसी ची स्टेपच करता येत नाहीये आणि ई-केवायसी केल्याशिवाय आता पुढचे हप्ते भेटणार नाही, या गोष्टीची तुम्हाला जाणीव असेल बहिणीनो. बहिणीनो मी तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतो. ज्या ज्या बहिणीला असा मेसेज आलेला आहे तुमचा आधार कार्ड क्रमांक यादीत नाहीये तर बहिणीनो पटकन या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. बहिणीनो तुम्हाला माहित असेल तर मी बऱ्याच मागण्या केल्या आहे सरकारकडे आणि आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. मी बहिणीनो तुम्हाला माहित असेल तर ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांच्याबद्दल पण खूप मागण्या केल्या होत्या आणि आपली ही मागणी पूर्ण झालेली आहे. आणि बहिणीनो मुदतवाढसाठी पण मी मागणी केली होती आणि ही मागणी पूर्ण होणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, तर ज्या ज्या बहिणींना असा मेसेज आलाय पटकन या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो, पटकन जायचंय बहिणीनो, या व्हिडिओमध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, कारण बहिणीनो, मी आता याबद्दल मुद्दा उचलणार आहे, याबद्दल आवाज उचलणार आहे, सरकारकडे याबद्दल मी मागणी करणार आहे. ठीक आहे, एक महत्वाचे अपडेट शेतकरी ताईंसाठी, त्यांना जो पीएम किसानचा योजनाचा जो काही हप्ता होता तो बहुतेक 19 ते 20 तारखेपर्यंत तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो हा व्हिडिओ तुमच्या बहिणीसोबत शेअर करा. ज्या बहिणीला या गोष्टीची जाणीव नाहीये त्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा आणि लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ठीक आहे बहिणीनो.